रात्रभर त्यानं भाजून खाल्लं. ही घटना घडल्यानंतर आम्ही काही जी ठराविक लोक आहोत, आम्ही एकत्र आलो आणि आम्ही असा विचार केला की समाजामध्ये व्यसनमुक्ती ह्या कामाची खूप अत्यंत गरज आहे. आणि 2015 पासून आम्ही काम चालू केलं आणि आजपर्यंत पूर्ण देशभरामध्ये आम्ही 7 लाखपेक्षा जास्त लोकांना व्यसनमुक्त करण्यात यशस्वी झालो आहे. हजारो असे लोक आमच्याकडे आहेत की ज्यांना राज्यस्तरीय पुरस्कार मिळाले आहेत, राष्ट्रीय पुरस्कार मिळाले. आमच्या संस्थेला पण 150 ते 200पेक्षा जास्त पुरस्काराने सन्मानित केलेलं आहे. अशा एका मोठ्या संस्थेमध्ये मी काम करतोय आणि ही कोल्हापूरची संस्था आहे, याचा मला अभिमान आहे. व्यसनमुक्ती काळाची गरज आहे. आपण संगीत सेवासोबत ही सुद्धा सेवा करणं गरजेचं आहे. आपल्या घरी नातेवाईकात जर कोणाला असा प्रॉब्लेम असेल तर तुम्ही जिनत मॅडमांशी संपर्क करू शकता, त्यांच्याकडून मला नंबर मिळेल. व्यसनमुक्तीवरती कविता आहे. मगाशी टेक्निकल प्रॉब्लेम आला, त्यावेळी मला यायचं होतं, पण त्यावेळी येता आलं नाही, पण टेक्निकल प्रॉब्लेम गेलेला आहे. तरी सुद्धा मी ती कविता तुमच्यासमोर सादर करतो. एक मिनिटं परवानगी आहे तुमची?
Yes sir.
तर प्रत्येक मुलगी आपल्या घरी ज्यावेळी आपल्या आईवडिलांच्या घरातून ती लग्न करून बाहेर सासरी जाते, त्यावेळी तिचं एक स्वप्न असते की आपलं घर चांगलं असावं, नवरा चांगला असावा, निर्व्यसनी असावा, संसार चांगला व्हावा. आणि गेल्यानंतर कळतं की तो नवरा दारू पितो किंवा व्यसनी आहे आणि त्यामुळे पूर्ण त्याचं आयुष्य उद्ध्वस्त होतं. अशा एका बहिणीचं ज्यावेळी ती आपल्या माहेरी येते आणि आपल्या माहेरी आल्यानंतर ती आपल्या आईवडिलांना, भावालाही सांगत असते ती कथा किंवा ती तिचे जे काही दुःख आहे ते मी एका कवितेच्या माध्यमातून मांडतो. तर ती कविता जरा ऐका. इको आहे ना? हॅलो. लेक म्हणती बापाला कसा शोधून पाहिला, लेक म्हणती बापाला कसा शोधून पाहिला, सांगे गारान आईला नवरा दारुडा निघाला, सांगे गारान आईला नवरा दारुडा निघाला. सांगे भावाला बहीण दादा कसा जगीन, सांगे भावाला बहीण दादा कसा जगीन, दोन मुलं पदरात त्यांना काय मी चारीन. आ दोन सांगे भावाला बहीण दादा कसा जगीन, दोन मुलं पदरात त्यांना काय मी चारीन. एकटीच्या मजुरीवर सारा संसार चालला, एकटीच्या मजुरीवर सारा संसार चालला, सांगे घरान आईला नवरा दारुडा निघाला. नाही पोराला कपडे फिरती उन्हात उघडे, नाही पाहिले दादा मी याच्या घरचे लुगडे. आ नाही पोराला कपडे, फिरती उन्हात उघडे. नाही पाहिले दादा मी याच्या घरचे लुगडे. माझा संसार बुडाला, कसं सांगू मी तुम्हाला. माझा संसार बुडाला, कसं सांगू मी तुम्हाला. सांगे घरान आईला, नवरा दारुडा निघाला. रोज पैशासाठी मारी, याला दारू एवढी प्यारी. रोज पैशासाठी मारी, याला दारू एवढी प्यारी. सांगा आई बाबा दादा, इथं राहू कुण्या परी. माझा वैतागला जीव, कसं सांगू मी कुणाला. माझा वैतागला जीव, कसं सांगू मी कुणाला. सांगे घरान आईला, नवरा दारुडा निघाला. धन्यवाद.